हॅलो, पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या फेरीमध्ये जमलेल्या सर्व रसिक बांधवांचं आणि रसिक भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, वेळ खूपच कमी आहे. या ठिकाणी शाहीर vedantjadhav बुवा, आमचे प्रतिस्पर्धी शाहीर, यांनी एक उत्तम अशी बारी त्यांची सादर केलेली आहे. बुवा खूप काही बोलून गेले. बुवा आज या ठिकाणी तुम्ही म्हणालात की मी निकम बुवांचा शिष्य आहे.
Hello hello.
अरे वेड्या, काय आहे काय तुझ्याकडे? स्वतःला निकम बुवांचा शिष्य म्हणवतोस ना बुवा, या रंगमंचावरती बोलणार नाही. तुझा बॅकग्राऊंड काय जर सांगितलं ना बुवा की रात कमी पडेल इथे. असू द्या. त्यानंतरला आणि हा बुवा माझे गुरुवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना स्वतः घेऊन विचारा. तुमचं कवित्व या ठिकाणी तुम्ही सांगताय. स्तवनामध्ये तुम्ही पहिल्यांदा बोललात की देवा मला मार. बुवा काहीतरी शब्द तुमचा होता की देवा मला मार. बुवा अजूनपर्यंत जन्म पण झाला नाही या रंगभूमीवर आणि मरायची भाषा करता कसले कलाकार होणार तुम्ही? असू द्या. त्यानंतरला शेवटी जी बुवानी दोन गाणी गायली की नाही वागलाच नेमान, या बुवाच फसलं दगडीत सामान. बुवा हे बघा, वय वर्ष फक्त वीस वर्ष, मी माझं वय फक्त वीस वर्षाचं आहे. मी माझे गुरुवर या ज्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कधीही माझ्या पाठीमागे विचारा, जी बारीमध्ये मी कवित्व करतो, जी गाणी गातो, बुवा धमक आहे तेवढी स्वतः लिहून गातो. हे बुवा गुरूंचं आहे ना, गुरूंचं गायला पाहिजे, मी नाही म्हणत नाही, पण बुवा एकाच बारीमध्ये जर तेच तेचपणा जर यायला लागला तर काय फायदा? असू द्या. त्यानंतर बुवा म्हणले की गणाची कटिंग दिली. अरे वेड्या, गणाची कटिंग नाही दिली तुला, तुला प्रश्न केला की त्यामध्ये तुम्हाला बुवा सांगायचं होतं की गणाचं आणि त्या जास्वंदाचं नातं काय, कटिंग नाही दिली. असू द्या. आणि मग अशी बुवाने गाणं गायलं की हवा गेली म्हणून. बुवा इथं बसलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना समजलंय की हवा कुणाची गेली आणि काय ते. असू द्या. पहिलं गीत बुवांसाठी या ठिकाणी घेऊन आलोय, म्हणून काय म्हणायचंय बघा.
अहो पाटील बाचा ठोकत तुम्ही का बसलाय पाड्यावर? अहो पाटील, अहो बुवा, म्हणून काय म्हणतोय, अहो बुवा जरा दमान घ्या, काय उपयोग होणार नाही. आणि जर माझा हा उठला तर, जर माझा हा उठला तर तुला तो रातभर सोडणार नाही. आणि माझा हा उठला तर बुवा तो रातभर सोडणार नाही.
माझा उठला तर तुला तो रातभर सोडणार नाही. जर माझा उठला तर तुला तो रातभर सोडणार नाही.
अहो बुवा जरा दमान घ्या, अहो बुवा जरा दमान घ्या, काय उपयोग होणार नाही. जर
माझा उठला तर तुला तो रातभर सोडणार नाही. जर माझा उठला तर तुला तो रातभर सोडणार नाही.
आणि हा बुवा म्हणतात ओपनला भेटा. बुवा काय आहे काय तुझ्याकडे ओपनला भेटायला? आज या ठिकाणी बुवा म्हणतात मुंबई रंगमंचावरती टाइम भेटत नाही. अरे पण भेटली ना, एक तास भेटला ना बुवा, दाखवायचं होतं काय टॅलेंट आहे या ठिकाणी. असू द्या, एका तासामध्ये शेवटी काय केलात ते या ठिकाणी दिसलंच आहे. त्यानंतरला पुढचा विषय, पुन्हा एक बुवाने गाणं गायलं होतं, अं, काहीतरी, हा, किती आणलीस तू माकडं, माझं करतील काय वाकडं. बुवा हे पण राजेश निकम बुवांचं गाणं आहे, कितीतरी वेळा ऐकलेलं आहे. तर बुवा काहीतरी शिका, फक्त गुरु आहेत माझे, मोठे गुरु आहेत हे सांगून फायदा नाही बुवा, गुरुकडून काहीतरी शिका तर त्याचा फायदा होईल. असू द्या, जास्त वेळ आपल्याकडे नाही आहे म्हणून एक छोटंसं गाणं दुसरं बुवा खास तुमच्यासाठी घेतोय, म्हणून काय म्हणायचं बघा. हाड आणि डोक्याचा गेला मरणाला भिडायला, हाड आणि डोक्याचा गेला मरणाला भिडायला, अन कापली बुवाची आता काय नाही उडायला, कापली बुवाची आता काय नाही उडायला.
हाडाने डोक्याचा गेला मरणा उडायला, हाडाने डोक्याचा गेला मरणा विटायला. कापली बुवाची आता काय नाही उडायला, कापली बुवाची आता काय नाही उडायला.
हाडाने डोक्याचा गेला मरणाला भिडायला, हाडाने डोक्याचा गेला मरणाला वेडायला.
कापली बुवाची आता काय नाही उडायला, कापली बुवाची आता काय नाही उडायला.
त्याच्या जीवावर उडतो हा बुवा कायमचा, पेच घालवून हा बसला.
पेच घालून हा बसला, पेच घालून हा बसला.
रोजचा व्यथेत लढाईला हा उभा टाकला, यानं बोलवलं मरणाला.
यानं बोलवलं मरणाला, यानं बोलवलं मरणाला.
गरज काय या गिधाडाला, अद्दल घडली या वेड्याला. गरज काय या गिधाडाला, अद्दल घडली या वेड्याला. मस्ती जिरली याची मग लागला रडायला, मस्ती जिरली याची मग लागला रडायला.
आडाने डोक्याचा गेला मरणा भिडायला, आडाने डोक्याचा गेला मरणा भिडायला. कापली बुवाची आता काय नाही उडायला, कापली बुवाची आता काय नाही उडायला.
हॅलो बुवा, आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, वेळ खूप कमी आहे, त्यामुळे या ठिकाणी आता आरतीला सुरुवात करत आहे. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
शक्तिवाले शाहीर vedantjadhav बुवा यांना विनंती करतो की त्यांनी आरतीसाठी रंगमंचावरती यायचं आहे. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
संतांचा बाळ गोपाळांचा मेळा निघाला.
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 या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
देवालीकडे मला पलीकडे रे, नदी भरली चंद्रभागा, कैसा मी येऊ पांडुरंगा.
अलीकड ये मला पलीकड रे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
आ, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
देवालीकडे मला पलीकडे रे, नदी भरली चंद्रभागा, कैसा मी येऊ पांडुरंगा.
अलीकड ये मला पलीकड रे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
आ, येई ओ विठ्ठल.
नदी भरली चंद्रभागा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह.